Brought you by Independence.
आज इंडिपेंडेंस स्पेशल खाना बनेगा घर पे, क्योंकि इसके है कण कण में स्वाद, कण कण में भारत.
लोकसभा निवडणुकांमध्ये भारतीय जनता पार्टीचा केंद्रातला परफॉर्मन्स सुद्धा घसरला. तीनशे तीन वरून भारतीय जनता पार्टी दोनशे चाळीस लोकसभा सीट्सवर येऊन पोहोचली. पण तरीसुद्धा नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली केंद्रामध्ये सरकार स्थापन झालं. यावेळेस ते भारतीय जनता पार्टीचं स्वतःचं सरकार न म्हणता एन डी एचं म्हणजे नॅश-, नॅशनल डेमोक्रॅटिक अलायन्सचं सरकार आहे असं सतत सांगितलं जात आहे. या सरकारची स्थापना करण्यापूर्वी नरेंद्र मोदींना किंवा भारतीय जनता पार्टीला अलायन्स पार्टनर्सशी चर्चा करावी लागली, ज्याच्यामध्ये खास करून तेलुगू देसम पार्टी म्हणजे चंद्रबाबू नायडू आणि जनता दल युनायटेड म्हणजे नितीश कुमार यांच्याशी सुद्धा त्यांना चर्चा करावी लागली होती. त्याचबरोबर जनता दल सेक्युलर म्हणजे एच डी कुमारस्वामी असतील किंवा लोक जनशक्ती पार्टी बिहारमधली चिराग पासवान यांची, त्यांच्याशीही चर्चा करून शेवटी हे सरकार स्थापन झालं. shivsena ऑफकोर्स एकनाथ शिंदेची shivsena या सरकारमध्ये सामील आहेच. पण हे सगळं करत असताना हे सरकार स्थापन झाल्यानंतर गेल्या काही महिन्यात आपण बघतोय की अनेक महत्त्वाच्या मुद्द्यांवरती किंवा जे भारतीय जनता पार्टीचे कोअर इश्यूज मानले जातात त्यावरती भारतीय जनता पार्टी किंवा नरेंद्र मोदी यांच्या सरकारला माघार घ्यावी लागते. आत्तापर्यंत म्हणजे चौदा आणि एकोणीसमध्ये याच सरकारने अनेक निर्णय हे त्यांच्या अलायन्स पार्टनर्सशी विचार विचार वि-, विनिमय न करता किंवा त्यांचा विरोध असताना सुद्धा पार्लमेंटमध्ये त्यांच्याकडे स्वतःकडे असलेल्या मेजॉरिटीच्या आधारावरती रेटून नेले होते. मग तो डिमॉनिटायझेशनचा निर्णय असेल की ज्या निर्णयामुळे भारतातल्या अर्थव्यवस्थेवरती त्याचा फरक पडला असं म्हटलं जातं, किंवा दोन हजार एकोणीसमध्ये तीनशे सत्तर आर्टिकल तीनशे सत्तर हटवण्याचा निर्णय असेल, अ, के, अ, अ, पार्लमेंटमध्ये आणलेले फार्म बिल्स असतील किंवा ज्याला ॲग्रिकल्चर रिफॉर्म्स बिल्ससुद्धा म्हणतात त्या बिल्सबद्दल झालेली चर्चा असेल, या सगळ्या गोष्टींचा निर्णय घेताना मोदी सरकारने त्यांच्या अलायन्स पार्टनरशी चर्चा केल्याची किंवा एकदा निर्णय घेतल्यानंतर तो मागे घेतल्याची फार कमी उदाहरणं तुम्हाला आढळून येतील. किंबहुना अशी उदाहरणं आत्तापर्यंत नव्हतीच, अपवाद वगळता एकच, त्याच्याबद्दल मी तुम्हाला सांगणार आहे. पण गेल्या चार महिन्यामध्ये आपल्याला अशी अनेक उदाहरणं सांग, अ, सापडतील की ज्याचं सपोर्ट करून सुद्धा, पूर्णपणे समर्थन करून सुद्धा नरेंद्र मोदी सरकारला त्यांचे निर्णय मागे घ्यावे लागलेत किंवा त्याच्यामध्ये बदल करावा लागलाय. त्या मागची कारणं मला आज तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगायची आहेत. हे निर्णय मागे घेण्यामागे लोकसभेमध्ये झालेला अंडर परफॉर्मन्स हे कारण आहे की येणाऱ्या विधानसभा निवडणुकांमध्ये ह्याचे परिणाम होऊ शकतात हे कारण आहे. या सगळ्या गोष्टींचा उहापोह मी या व्हिडिओमध्ये करणार आहे. नमस्कार, मी साहिल जोशी, Mumbai तकमध्ये आपलं स्वागत आहे. तर ज्या निर्णयांबद्दल मी म्हणतोय ते निर्णय आधी मला तुम्हाला एकामागून एक सांगायचे. सगळ्यात आधी तुम्हाला आठवत असेल की सरकार स्थापन झाल्यानंतर केंद्रीय बजेट पेश, अ, लोकांसमोर ठेवलं गेलं पार्लमेंटमध्ये. अ, निर्मला सीतारामन यांनी, अ, ते बजेट, अ, सादर केलं, त्या बजेटमध्ये मध्यमवर्गीयांना चटका लावणारी एक महत्त्वाची घोषणा करण्यात आलेली होती. त्याच्यावरनं विरोधी पक्षांकडनं तर टीका झालीच, पण त्याचबरोबर मध्यम वर्गामध्ये सुद्धा त्याचे पडसाद उमटताना बघायला मिळत होते. तो निर्णय होता की तुम्ही तुमची एखादी जुनी प्रॉपर्टी विकली तर त्याच्यातनं मिळणारा जो कॅपिटल गेन टॅक्स आहे, म्हणजे ज्याच्यातनं ती प्रॉपर्टी विकल्यानंतर तुम्हाला जे पैसे मिळतात त्याच्यावरती तुम्हाला जो कॅपिटल गेन टॅक्स भरावा लागतो सरकारला, तो टॅक्स भरताना इंडेक्सेशनची सवलत तुम्हाला होती. म्हणजे काय, तर तुम्ही अनेक वर्षापूर्वी विकत घेतलेली प्रॉपर्टी जर आज विकत असाल तर त्याच्यामुळे त्या दोन किमतींमध्ये असलेला जो फरक आहे त्याच्या त्याचा अर्थ असा की त्या प्रॉपर्टीवरती तुम्ही पैसे कमवलेत आणि त्यावरती तुम्ही तो टॅक्स देता. पण पूर्वी तुम्हाला जी इंडेक्सेशनची सवलत होती त्याच्यामुळे गेल्या ज्या जेवढी वर्ष ती प्रॉपर्टी तुमच्याकडे होती त्या वर्षांमध्ये महागाईमध्ये झालेली वाढ हे ही तुम्हाला ॲडजस्ट करता येऊ शकत होती. त्याच्यामुळे खूप मोठ्या प्रमाणात कॅपिटल गेन टॅक्स तुम्हाला भरावा लागत नव्हता. ती सवलत काढून घेतली होती आणि त्या बदल्यामध्ये जो कॅपिटल गेन टॅक्स वीस टक्के होता तो बारा पॉईंट पाच टक्क्यावरती आणला गेला होता. या निर्णयाचं सरकारकडनं भरपूर समर्थन करण्यात आलं. स्वतः निर्मला सीतारामन यांनी त्याचं समर्थन केलं, त्याच्याबद्दल क्लॅरिफिकेशन दिलं. पण तरीसुद्धा विरोधी पक्षाकडनं आणि भारतीय जनता पार्टीचा बॅकबोन मानला जाणाऱ्या मध्यम वर्गाकडनं त्याचा विरोध होतोय हे सोशल मीडियाच्या माध्यमातून लक्षात यायला सुरुवात झाली. त्याच वेळेस केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांचं पण एक पत्र त्यावेळेस पब्लिक डोमेनमध्ये आलं. त्यांनी अर्थात कॅपिटल गेन टॅक्सबद्दल नाही पण इन्शुरन्सवरती लागणाऱ्या जी एस टी कसा हटवला पाहिजे अशा पद्धतीची मागणी ओपनली पहिल्यांदाच त्यांनी आपल्याच सरकारच्या एका निर्णयाच्या विरोधात केलेली आपल्याला बघायला मिळते. शेवटी निर्मला सीतारामन यांनी इंडेक्सेशन हटवण्याचा जो काही निर्णय घेतला होता तो रिवोक केला, म्हणजे मागे घेतला अशी घोषणा केली. दुसरा एक महत्त्वाचा निर्णय होता तो <clears throat> वक्फ बिलाबद्दलचा. भारतीय जनता पार्टीचं असं म्हणणं होतं की जे इस्लामिक ट्रस्ट आहेत त्यांच्यामार्फत कंट्रोल करण्यात येणाऱ्या ज्या जमिनी आहेत त्याच्यामध्ये पारदर्शकता आणायची असेल किंवा त्याच्यामध्ये त्या ॲडमिनिस्ट्रेशनमध्ये त्या वेगवेगळ्या ट्रस्टच्या ॲडमिनिस्ट्रेशनमध्ये जो घोळ होतोय त्याला सुधारायचं असेल तर हे वक्फ अमेंड अमेंडमेंट बिल जे आहे ते आणणं अत्यंत आवश्यक आहे. त्यांचं म्हणणं होतं की या संदर्भामध्ये त्यांच्या अलायन्स पार्टनरशी त्यांची चर्चा झाली आहे, पण तरीसुद्धा ते बिल इंट्रोड्यूस झाल्यानंतर एका बाजूला एन डी एचे पार्टनर्स shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाला प्रश्न विचारत होते की त्या वक्फ बिलावरती त्यांची भूमिका काय आहे. अनेक अपोजिशन पार्टीजनी त्याला विरोध केला. त्यांचं म्हणणं होतं की अशा पद्धतीने वक्फ बिल आणणं हे चुकीचं आहे, ते जॉईंट पार्लमेंटरी कमिटीकडे पाठवण्यात यावं जेणेकरून त्या बिलाबद्दल अभ्यास करता येईल. पण भाजप मात्र त्या गोष्टीला तयार नव्हती. शेवटी जनता दल युनायटेड असेल, लोक जनशक्ती पार्टी असेल आणि असं म्हटलं जातं की इव्हन तेलुगू देसम पार्टीने सुद्धा या बाबतीमध्ये भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वाचे कान टोचले, त्यांना असं सांगितलं अशा पद्धतीचं बिल तुम्हाला आणता येणार नाही. या बाबतीमध्ये तुम्हाला जॉईंट पार्लमेंटरी कमिटी, जी लोकसभा आणि राज्यसभेतल्या खासदारांची मिळून एक पार्लमेंटरी कमिटी बनवली जाते, त्यांच्याकडे ते पाठवण्यात यावं आणि त्या पद्धतीने अशा पद्धतीने ते बिल आणण्यात येऊ नये, पास करून घेत घेता कामा नये. जरी एन डी एकडे बहुमत असेल तरीसुद्धा ते बिलसुद्धा त्यांना मागे घ्यावं लागलं, म्हणजे जॉईंट पार्लमेंटरी कमिटीकडे पाठवावं लागलं. त्याच्या पुढचं बिल जे ब्रॉडकास्ट बिल म्हणून ओळखलं जातं, या बिलाच्या मार्फत जे वेगवेगळे सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्स असतील किंवा डिजिटल मीडियाचे प्लॅटफॉर्म्स असतील त्यांच्यावरती अंकुश ठेवण्याचा सरकार प्रयत्न करतंय अशा पद्धतीचा आरोप लावला गेला होता. एका पद्धतीने ज्या पद्धतीने मी तुमच्याशी बोलतोय, ज्या डिजिटल मीडियाच्या माध्यमातून मी तुमच्याशी बोलतोय, त्यांच्यावरती सेन्सॉरशिप आणायचा प्रयत्न सरकार करते असा आरोप अपोजिशन पार्टीजकडनं लावण्यात आला होता. त्याही बाबतीमध्ये निवडणुकीपूर्वीच सरकारने खरं तर विचार सुरू केलेला होता, पण ते बिल इंट्रोड्यूस केल्यानंतर तेही बिल मागे घेतलं गेलं, जॉईंट पार्लमेंटरी कमिटीकडे पाठवण्यात आलं. आणि आता लेटेस्ट उदाहरण जर तुम्हाला द्यायचं असेल तर ज्याला लॅटरल एंट्री यू पी एस सीच्या मार्फत हे म्हटलं जातं, पंचेचाळीस जागांसाठी यू पी एस सीकडनं ॲडव्हर्टाइजमेंट्स काढण्यात आला आणि त्याच्यामार्फत डायरेक्टली डेप्युटी सेक्रेटरी लेवलला तुम्हाला पब्लिकमधनं म्हणजे ओपन मार्केटमधनं प्रोफेशनल्सना डायरेक्टली हायर करता येईल अशा पद्धतीची जाहिरात ही त्या बाबतीत देण्यात आलेली होती. मला तुम्हाला आठवण करून द्यायची आहे की दोन हजार अठरामध्ये सुद्धा अशाच पद्धतीने काही भरती करण्यात आलेल्या होत्या. त्याही वेळेस त्याचा विरोध केला गेला होता, पण त्यावेळेस सरकारने कोणाचं ऐकलं नाही. यावेळेस मात्र ही जाहिरात दिल्यानंतर या संदर्भामध्ये जी चर्चा सुरू झाली, खास करून त्यांचे अलायन्स पार्टनर्स लोक जनशक्ती पार्टी असेल, जनता दल युनायटेड असेल, त्यांनी सांगितलं की अशा पद्धतीने डायरेक्टली बाहेरून यू पी एस सीच्या माध्यमातून तुम्ही जी रिक्रुटमेंट करताय, सरकारी नोकऱ्या डायरेक्टली देण्याचा प्रयत्न करताय, त्याच्यातनं हे अनकॉन्स्टिट्युशनल आहे. कारण या ही भरती करताना रिझर्वेशन पॉलिसीचा कुठल्याही पद्धतीने तुम्ही वापर करत नाही आहात, आरक्षण त्याच्यामध्ये तुम्ही लागू करत नाही आहात आणि त्यामुळे ते अनकॉन्स्टिट्युशनल आहे. या ही अशा पद्धतीची भरती करता कामा नये. सरकारचं म्हणणं होतं की सरकारमध्ये जर प्रोफेशनल टॅलेंट आणायचं असेल तर प्रत्येक वेळेस यू पी एस सीची परीक्षा दिलेले त्याच लोकांच्या मार्फत अशी असं हायरिंग करण्यापेक्षा किंवा भरती करण्यापेक्षा डायरेक्टली प्रोफेशनल लोकांना आपण संधी देऊ शकतो, पण त्या बाबतीमध्ये रिझर्वेशन पॉलिसी तुम्ही लागू करत नाही हा मुद्दा अपोजिशन पार्टीजकडनं आणि त्याचबरोबर अलायन्स पार्टनरकडनं सुद्धा मांडला गेला आणि शेवटी सरकारने ती ॲडव्हर्टाइजमेंटसुद्धा मागे घेतली. अनेकांना आश्चर्य वाटेल की ही नरेंद्र मोदींची कामाची पद्धत नाही. मला स्वतःला आठवत आहे की दोन हजार तेरामध्ये इंडिया टुडे कॉन्क्लेव्हमध्ये मी त्यांना हा प्रश्न विचारला होता की तुम्हाला एकत्रित सरकार किंवा ज्याला आघाडीचं सरकार चालवण्याचा काहीच अनुभव नाही. नरेंद्र मोदींनी गुजरातमध्ये सुद्धा पूर्ण बहुमताचं सरकार चालवलं आणि दोन हजार चौदामध्ये निवडून आल्यानंतर सुद्धा अनेक वर्षानंतर पहिल्यांदाच भारतामध्ये पूर्ण बहुमताचं सरकार आलेलं होतं आणि त्याच्यानंतर दहा वर्ष पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पूर्ण बहुमताचं सरकार चालवलं होतं. त्यावेळेस मोदी असं म्हणाले होते दोन हजार तेराच्या इंडिया टुडे कॉन्क्लेव्हमध्ये की ये सब ढकोसला है, काम करने के लिए आपको कोई कारण देने की जरूरत नहीं, आप हर काम करवा सकते हैं. पण आता पहिल्यांदाच नरेंद्र मोदी त्यांच्या आयुष्यामध्ये मिलीजुली सरकार ज्याला आपण म्हणतात किंवा अलायन्स पार्टनर्सच्या बरोबर चालवत असलेलं सरकार किंवा अल्पमतातलं सरकार चालवण्याचा प्रयत्न करतायत. भारतीय जनता पार्टीकडे फक्त दोनशे चाळीस जागा आहेत. दोनशे बहात्तरचा आकडा पार करण्यासाठी त्यांना जनता दल युनायटेड, टी डी पी, शिव शिंदेची shivsena, लोकजनशक्ती पार्टी आणि इतर छोट्या पक्षांची मदत लागते आहे. आणि त्यामुळे ज्या ज्या वेळेस या मित्र पक्षांकडनं त्यांच्या पॉलिसीजना किंवा त्यांच्या बिलांना, त्यांच्या काय ते जे कायदे पास करून घ्यायचा प्रयत्न करतायत त्याला विरोध केला जातोय, त्यावेळेस त्यांना माघार घ्यावी लागते. ही गोष्ट आपल्याला स्पष्टपणे जाणवते आहे. आणि गेल्या काही दिवसांमध्ये ही जी मी पाच उदाहरणं दिली, ही उदाहरणं सुद्धा त्याचं एक द्योतक आहे असं आपण नक्कीच म्हणू शकतो. दुसरं एक महत्त्वाचं कारण त्याच्यामध्ये असं दिसतंय, कारण यापूर्वी सुद्धा त्यांच्या अलायन्स पार्टनर्सनी विरोध केला होता. मी तुम्हाला फार्म बिल्सबद्दल सांगितलं, तुम्हाला आठवत असेल उत्तर प्रदेश निवडणुका विधानसभा निवडणुकांपूर्वी देशभरामध्ये या फार्म्स बिलबद्दल किंवा ॲग्रिकल्चर रिफॉर्म्स बिलच्या विरोधामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये निषेध प्रदर्शनं होत होती. पण सरकारने या बाबतीमध्ये आम्ही माघार घेणार नाही हे स्पष्टपणे सांगायचा प्रयत्न केला. त्यावेळेस सरकारमध्ये सामील असलेल्या अकाली दलाने, जे भारतीय जनता पार्टीचा सगळ्यात जुना अलायन्स पार्टनर आहे, त्यांनी सुद्धा याचा विरोध केला. हरसिमरत कौर बादल यांनी त्यांच्या मंत्रिपदाचा राजीनामा दिला. अकाली दल एन डी एमधनं बाहेर पडलं तरीसुद्धा सरकारने माघार घ्यायला नकार दिला. आणि शेवटी उत्तर प्रदेशमधल्या निवडणुकांचं सगळा कार्यक्रम सुरू होण्याच्या अवघ्या एक ते दीड महिन्यापूर्वी ती बिलं मी मागे घेतोय अशी गोष्ट पंतप्रधानांना येऊन करावी लागली. हा एकमेव इन्सिडन्स असा असेल किंवा घटना अशी असेल की ज्यावेळेस गेल्या दहा वर्षामध्ये सरकारने कुठली पॉलिसी किंवा बिलं मागे घेतलेली आपल्याला बघायला मिळत आहे. पण त्याही वेळेस ज्या पद्धतीने जनमताचा रेटा किंवा त्याचा इम्पॅक्ट हा उत्तर प्रदेशच्या विधानसभा निवडणुकीवरती होऊ शकतो ही गोष्ट लक्षात आल्यामुळे त्यावेळेस ते माघार घ्यावी लागली होती. आणि उत्तर प्रदेश सारखं राज्य जर विधानसभेमध्ये भारतीय जनता पार्टीला फटका बसला असता तर त्याचा थेट परिणाम दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकांवरती किंवा त्याच्यानंतरच्या होणाऱ्या निवडणुकांवरती सुद्धा होऊ शकला असता आणि म्हणून ती फार्म बिल्स मागे घेण्याचा निर्णय त्यावेळेस घेण्यात आलेला होता. पण आत्ताची परिस्थिती वेगळी आहे. आता त्यावेळेस त्यांच्याकडे पूर्ण बहुमत होतं, अकाली दल सत्तेमध्ये आहे, सरकारमध्ये आहे नाही, त्याचा परिणाम सरकारच्या स्थिरतेवर पडत नव्हता. पण यावेळेस मात्र चंद्राबाबू नायडू असतील किंवा नितीश कुमार असतील, हे जर बरोबर नसतील तर सरकार अपंग होऊ शकतं याची पूर्ण कल्पना पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि केंद्र सरकारमधल्या भारतीय जनता पार्टीला आहे आणि म्हणून या बाबतीमधले हे निर्णय घेतले गेले. तिसरा एक महत्त्वाचा मुद्दा ह्याच्यातनं हा दिसतोय की लोकसभा निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीच्या विरोधात जे नॅरेटिव्ह अत्यंत स्ट्रॉंगली मजबूतपणे मतदारांमध्ये चाललं गेलं ते म्हणजे अल्पसंख्याक विरोधी अशा पद्धतीची कामं भारतीय जनता पार्टीकडनं केली जात आहेत आणि त्याचबरोबर संविधान बदलून रिझर्वेशन पॉलिसी बदलली जाईल किंवा रिझर्वेशन काढून घेतलं जाईल, आरक्षण काढून घेतलं जाईल अशा पद्धतीचं नॅरेटिव्ह चाललं असं भारतीय जनता पार्टीला वाटतंय. आणि त्यामुळेच ज्यावेळेस लॅटरल एंट्रीच्या मुद्द्यावरती म्हणजे यू पी एस सी च्या परीक्षांच्या माध्यमातून न घेता डायरेक्टली ओपन मार्केटमधनं प्रोफेशनल्सना हायर करण्याचं किंवा भरती करून घ्यायची जी काही पॉलिसी त्यांनी लॅटरल एंट्री ज्याला म्हणतात ती त्यांनी लागू केली होती, त्याच्यामध्ये रिझर्वेशन पॉलिसी लागू केली कशी जात नाहीये हा आक्षेप ज्यावेळेस अपोजिशन पार्टीजकडनं आणि अलायन्स पार्टनर्सकडनं उपस्थित व्हायला सुरुवात झाला त्यावेळेस पुन्हा एकदा ती धोक्याची घंटा वाजली. कारण जर त्याचा परिणाम लोकसभेमध्ये होऊ शकतो तर पुढच्या काही महिन्यांमध्ये होणाऱ्या अत्यंत महत्त्वाच्या राज्यांच्या विधानसभा निवडणुकीमध्ये सुद्धा याचा परिणाम भारतीय जनता पार्टीवर होऊ शकतो, हे सुद्धा भाजपला कळून चुकलंय. उदाहरणार्थ महाराष्ट्रामध्ये दलित मुस्लिम कॉम्बिनेशन भारतीय जनता पार्टीच्या पूर्ण विरोधात गेल्यामुळे विदर्भामध्ये खास करून भारतीय जनता पार्टीला मोठा फटका लोकसभा निवडणुकांमध्ये बसला होता. तशाच पद्धतीचा फटका जर विधानसभेत बसला तर भारतीय जनता पार्टीच्या महाराष्ट्रातनं निवडून येणाऱ्या जागांपैकी अनेक जागांवरती भाजपला पराभवाचा सामना करावा लागेल, कारण विदर्भातनं भाजपच्या मोठ्या प्रमाणात जागा दोन हजार एकोणीस आणि दोन हजार चौदामध्ये सुद्धा निवडून आलेल्या होत्या. आणि म्हणून या बाबतीमध्ये कुठलाही इतर विचार न करता ताबडतोब आपला इगो बाजूला ठेवून भारतीय जनता पार्टी किंवा केंद्र सरकारने लॅटरल एंट्रीच्या ॲडव्हर्टाइजमेंट्स बंद केलेल्या आहेत. ब्रॉडकास्ट बिलबाबत सुद्धा तेच आहे. ज्या पद्धतीने डिजिटल मीडियाचा प्रभाव हा लोकसभा मीडिया लोकसभा निवडणुकांवरती पडलेला भाजपच्या लक्षात येतोय, ब्रॉडकास्ट बिल जर इंट्रोड्यूस केलं किंवा जर ते पास करून घ्यायचा प्रयत्न झाला तर त्यांच्या अलायन्स पार्टनर्सकडनं सुद्धा त्याला विरोध होऊ शकतो, डिजिटल मीडियात तर सुद्धा त्याला विरोध होऊ शकतो, कारण एडिटर्स गिल्ड आणि अनेक पत्रकारांच्या संघटनांनी त्याला विरोध दर्शवलेला होता. त्यामुळे सुद्धा ते बिल जॉईंट पार्लमेंटरी कमिटीकडे पाठवण्यात आलं आहे. आणि वक्फ बिलाच्या बाबतीमध्ये सुद्धा जर पुन्हा एकदा हा मुस्लिम समुदाय आपल्या विरुद्ध एक गठ्ठा मतं टाकायला लागला तर त्याचाही परिणाम विधानसभा निवडणुकीवरती येऊ शकतो, याचा विचार सुद्धा भाजपने कुठेतरी करायला सुरुवात केली आहे. या कारणासाठी आणि ऑफकोर्स इंडेक्सेशन पॉलिसी ज्याच्याबद्दल मी तुम्हाला सांगितलं की मध्यम वर्ग नाराज होत होता, महाराष्ट्रासारख्या निवडणुकीमध्ये किंवा हरियाणामध्ये गु-, अ, अ, गुरुग्राम असेल किंवा मुंबईसारखी शहरं असतील की जिथे हा मध्यम वर्ग न्यू मी-, न्यू मिडल क्लास ज्याला आपण म्हणू शकतो, अ, ज्या जो भाजपचा एका पद्धतीने खंबीर पाठीराखा चौदा आणि एकोणीसच्या निवडणुकीमध्ये त्यांना बघायला मिळाला होता, या मुद्द्यावरती जर त्यांनी नाराजी व्यक्त केली तर त्याचाही फटका हा विधानसभेमध्ये पडू शकतो. म्हणून कदाचित पहिल्यांदाच बजेटमध्ये डिक्लेअर केल्यानंतर सुद्धा इंडेक्सेशनची पॉलिसी आम्ही विड्रॉ करतोय अशा पद्धतीची भूमिका ही निर्मला सीतारामन यांना घ्यावी लागली होती. या सगळ्या मुद्द्यांवरनं एक गोष्ट लक्षात येते की तीन दोनशे बहात्तरचा आकडा आपल्याकडे नसल्यामुळे नरेंद्र मोदींना अनेक गोष्टींबाबत समझोता करावा लागतोय आणि म्हणून कदाचित दिल्लीमध्ये ही चर्चा पुन्हा एकदा जोराने सुरू झाली आहे की भारतीय जनता पार्टीचे नेते आता इंडिया अलायन्समधला महत्त्वाचा पार्टनर असलेल्या डी एम के शी कुठेतरी आप-, आपले संबंध सुधारण्याचा प्रयत्न करते. उद्या जर गरज लागली आणि जर या महत्त्वाच्या अलायन्स पार्टनर्सनी एन डी एमधल्या जर त्यांच्या विरोधात जायचं ठरवलं, अशा परिस्थितीमध्ये सरकारवरती त्याचा इम्पॅक्ट होऊ नये याचाही प्रयत्न नरेंद्र मोदी आणि भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून कुठेतरी सुरू झालाय अशी चर्चा दिल्लीमध्ये मोठ्या म-, अ, प्रमाणात रंगली आहे. आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये निवडणुकांपर्यंत असे अनेक निर्णय केंद्र सरकारला आपल्या अलायन्स पार्टनरशी सल्ला मसलत करूनच घ्यावे लागतील, ही गोष्ट आपल्याला स्पष्टपणे बघायला मिळते. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये लिहून टाकू शकता आणि Mumbai Takचं यूट्यूब चॅनल तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक केलं तर आमचे अपडेट्स मिळू शकतात. बघत राहा Mumbai Tak.